स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी बुधवारी रात्री पिंपरी पेंढार या ठिकाणी आले होते. संपकरी शेतकऱ्यांना शेट्टी यांनी मार्गदर्शन केले. संपामुळे भाजप सरकार अडचणीत आले असून पूर्णतः घाबरून गेलं आहे. ते फक्त आव आणतंय की आपण घाबरलेलो नाही, अशा शब्दात राजू शेट्टी यांनी भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला. पिंपरी पेंढार गावात राजू शेट्टी बुधवारी रात्री खूप उशिराने अकरा वाजता आले आणि ही सभा तब्बल बारा वाजेपर्यंत सुरू होती. तरीही तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पाहुयात या संपूर्ण सभेचे आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे यांचे हे वार्तांकन.
आपण बोलतोय, भाषण करतोय, त्यांना बोलता येत नाही कारण त्यांना संघटना करायला बंदी आहे. परंतु मला एका पोलीस अधिकाऱ्याने कालच पोस्ट केलेली होती फेसबुकवर की त्यांना काय काय होतंय, बदली घ्यायला बदली करायला पैसे किती द्यायला लागतात, तीन वर्षातनं खंडण्या कशा द्यायला लागतात, एस पी ला किती, डीवायएसपी ला किती, फौजदारला किती, ठाणे अंमलदारला किती, याचा दरच आलेला होता. मी देऊन टाकलं आणि मुख्यमंत्र्याला विचारलं कुठे घेऊन चाललाय माझा महाराष्ट्र. अशी अवस्था आहे. म्हणजे किमान आपण रस्त्यावर येऊन भाषण करतोय, निषेध नोंदवतोय, पण आपलं संरक्षण करायला आलेल्यांना तेही करता येत नाही. आणि ती शेतकऱ्यांचीच पोरं आहेत आणि त्याच पोलिसांचा वापर करून, त्याच पोलीस बळाचा वापर करून जर आमचं आंदोलन चिरडणार असाल तर राज्यकर्त्यांना तुम्हाला एकच सांगतो की आज आमच्यावर उगारलेल्या काट्या हेच पोलीस एक दिवस तुमच्यावर उगारल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आम्हाला काही नवीन नाही, वीस पंचवीस वर्ष आम्ही हेच केलेलं आहे. आणि तुम्हालाही मी सांगतो, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले, कारवाई झाली, म्हणून काय घाबरायचं कारण नाही. कारण मला दोन तीन चिठ्ठ्या आल्या आमच्यावरचे केसेस मागे घ्यायला लावा, हे करा, जरा माझ्याकडे बघा, म्हणजे चांगला दिसतोय म्हणून बघा म्हणत नाही मी, माझ्याकडे बघा यासाठी सांगतोय. माझ्यावर बत्तीस गुन्हे आहेत, तुमच्यावर किती आहेत?
बत्तीस गुन्हे आहेत माझ्याकडे. हा, तीनशे दोन म्हणजे काय? कुणाचा गुन्हा आहे माझ्यावर? तीनशे सात हाफ मर्डर, तीनशे पंच्याण्णव दरोड्याचा. असली कर्म आहे तुमच्यावर? माझ्या डोक्यावर आंदोलनामध्ये झालेल्या नुकसान भरपाईच्या वसुलीची ब्याऐंशी लाखाची नोटीस आहे तुमच्यावर आहे? तरीही मी घाबरत नाही. यातली एक जरी केस कुठल्या तरी कोर्टामध्ये सिद्ध झाली आणि सहा महिन्यापेक्षा जास्त मला शिक्षा झाली तर आयुष्यात मी निवडणूक लढवू शकत नाही. पण तरी सुद्धा मी घाबरत नाही, तुम्ही का घाबरताय? कशाला घाबरायचं? घाबरायचं कारणच काय? कारण महात्मा गांधींनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, सत्य परेशान हो सकता है लेकिन कतई पराजित नहीं हो सकता. सत्याला त्रास होतो, ज्याची बाजू सत्याची आहे, न्यायाची आहे, त्याला भलेही त्रास होईल, हाल अपेष्टा सहन करावे लागतील, पण तो कधीही पराभूत होणार नाही. कारण सत्याला सत्याचा विजय हा ठरलेला असतो. आपण काय चुकीचं मागायला लागलोय का? आम्ही काय दुसऱ्याच काही मागतोय का? आपण न्याय मागतोय. ज्यांनी आमची खडी लुटली, ज्यांनी आमची घरदारं लुटली आणि म्हणून डोक्यावर आमच्या कर्ज चढलं, त्याची आम्ही भरपाई मागतोय, दुसरं काही नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की जे आजच्या दिनाचं गाजर तुम्ही आम्हाला दाखवलंय ते आता प्रत्यक्षात द्या. कारण याच मोदी साहेबांनी चार तीन वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आश्वासन दिलं होतं की या देशातल्या शेतकऱ्यांनी काँग्रेसचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा पराभव करून एनडीएचं सरकार जर निवडून आणलं तर आम्ही तुम्हाला स्वामीनाथन यांनी सुचवल्याप्रमाणे उत्पादन खर्चाच्या दीडपट शेतीमालाला हमी देऊ. म्हणजे तुम्हाला एखादी वस्तू उत्पादित करण्यासाठी शंभर रुपये खर्च येत असेल तर तुम्हाला दीडशे रुपये भाव मिळेल याची आम्ही हमी घेऊ. हे स्वामीनाथन यांचं सूत्र होतं आणि त्या सूत्रानुसार शेतकऱ्याला कधी शेतीमध्ये तोटा यायचं कारण नाही आणि शेतीमध्ये तोटा नाही आला तर शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज वाढायचं कारण नाही.
मोदींनी पंतप्रधान झाल्या झाल्या लगेच आश्वासन जर ते पाळलं असतं तर आज आमच्या डोक्यावर कर्ज शिल्लक राहिलं नाही. कारण आजपर्यंतची आमची शेती म्हणजे सौ का साठ करणार बाप का नाम चलाना असलीच आमची शेती आहे. शंभर रुपये खर्च करायचे आणि साठ रुपये परत मिळवायचे आणि चाळीस रुपये पुढच्या वर्षी मिळतील म्हणून पुन्हा शेती करत राहायचं. अशी वर्षानुवर्षे तोट्याची शेती आम्ही करत आलो. याचं कारण यांचं धोरण. तुमची अवस्था तर त्याहून वेगळी आहे, कारण तुमच्यापैकी बहुसंख्य अल्पभूधारक असणाऱ्यांनी आपली शेती बागायत झाली तर जरा शेती हिरवीगार झाली तर चार पैसे मिळतील म्हणून मोठ्या अपेक्षेनं जमिनी गहाण ठेवून कर्ज काढली. परंतु तुमच्यासारखीच एक परिस्थिती माझ्या तालुक्यातल्या एका संस्थेच्या बाबतीत झालेली होती, त्याची मी कथा तुम्हाला सांगतो. कारखाना, पाणी पुरवठा संस्था आणि शेतकरी असे असं ट्राय पार्टी अग्रीमेंट झालेली. ही कर्ज तुम्ही जमीन गहाण द्यायला परवानगी दिली, त्याचवेळी त्या त्या अर्थी हे कर्ज तुमचंच आहे म्हणून शेतकऱ्यांच्या नावानं पडलं. महाराष्ट्रापर्यंत राहिलेलं नाही, कारण यांची मुजोरी एवढी वाढलेली आहे की महाराष्ट्रातला शेतकरी ज्यावेळी संपावर गेला त्यावेळी यांना वाटायला लागला की आता हे आंदोलन मोडून काढलं पाहिजे. हे आंदोलन असंच वाढत गेलं तर आपली कोंडी होऊ शकते आणि त्यासाठी काही नवख्या पुढाऱ्यांना हाताशी धरून, काही आपल्यातल्याच गद्दारांना हाताशी धरून त्यांनी हे आंदोलन तडजोड झाली, मागण्या मान्य झाल्या अशा प्रकारचा बनाव करून गुंडाळण्याचा प्रयत्न केला. पण या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही आंदोलन मागं घेतलेलं नाही, आम्ही ते आंदोलन चालू ठेवणार. आणि आता तुम्हाला मी सांगतो, हे सरकार घाबरलेलं आहे. हा म्हणतोय आपण घाबरलेलो नाही, पण घाबरलेलं आहे. एका बाजूला म्हणतोय राज्यातल्या तीनशे साठ बाजार समित्यापैकी तीनशे बाजार समित्या सुरळीत चालू आहेत आणि दुसऱ्या बाजूला सांगतोय की बाजार समित्यांचं एकशे साठ कोटीचं नुकसान झालेलं आहे. आता बाजार समित्या नीट चालल्या तर मग एकशे साठ कोटीचं नुकसान कसं झालं? दोन्हीतलं एक झालं पाहिजे ना.
का दोन्ही खरं कसं काय? जर सरकार काय म्हणतंय, बाजार समित्या सुरळीत चालल्या, मग सुरळीत चालल्या तर तोटा कसा झाला? मग तोटा झाला तर सुरळीत कशा चालल्या? म्हणजे काही संच सुरळीत चाललेला नाही. शेतकरी आपला शेतीमाल बाजारामध्ये द्यायला तयार नाही आणि त्याचबरोबर दूध सुद्धा जायला तयार नाही. बाहेरून दूध आणायचा प्रयत्न केला पण ते प्रचंड महागात पडायला लागलेलं आहे. तिथं सुद्धा सरकारनं हात टेकलेले आहेत. हे सरकार येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या समोर गुडघं टेकल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आम्ही शेतकऱ्याबरोबर बोलणार, आम्ही खऱ्या शेतकऱ्याबरोबर बोलणार. म्हणजे शेतकरी खरा आणि खोटा असं दोन शेतकरी असतात काय? काय डुप्लिकेट शेतकरी, ओरिजिनल शेतकरी असे काय भाग आहेत काय? खरा शेतकरी कोण? काय देवेंद्र फडणवीस हे शेतकरी आहेत, राजू शेट्टी शेतकरी आहेत असं आहे काय? काय सतीश काकडे शेतकरी आहेत? आता आता आम्ही नागपूरला जाऊन रेशीम बागेतलं सर्टिफिकेट आणायचं आम्ही शेतकरी आहे म्हणून? अरे आम्ही शेतकरी असल्याचं सर्टिफिकेट आणायचं कुठलं? आणि मग आम्ही असं म्हटलं की ज्यानं शेतकऱ्याच्या पोटी जन्माला जन्म घेतलेला आहे त्यानं शेतकऱ्याबरोबर चर्चा करायची म्हटलं तर चालेल? शेतकऱ्याने शेतकऱ्याबरोबर बोलावं, ज्याचा शेतीशी संबंध आहे त्याचा आमचा काय संबंध आहे असं आम्ही म्हटलं. कारण त्यांना खुर्चीवर आम्हीच बसवलेलं आहे. त्यांना खुर्च्या उभवायला मिळाव्यात म्हणून पायाला चिंध्या बांधून महाराष्ट्राचा काना कोपरा आम्ही पिंजून काढला आणि म्हणून हे जाऊन खुर्चीवर बसले. मागच्या सरकारमध्ये असणाऱ्यांना माज आला होता, पंधरा वर्ष सत्तेत असल्यामुळे त्यांनाही माज आला होता, पण त्यांचा माज आम्ही पाच वर्षात जिरवला. तुमचा माज जेवायला पाच महिने सुद्धा लागणार नाही, ते लक्षात ठेवा. त्याच्या आधी माज जिरवला तुमचा. शेतकऱ्याच्या नादाला लागायचं काय कारण नाही. परवा मुंबईमध्ये जाऊन सांगितलं, यायचं असेल तर मैदानाच्या, आणि हे मी कोल्हापुरात डरकाळी फोडत नाही म्हटलं, तीस पस्तीस हजार शेतकरी मुंबईत घेऊन गेलो आणि तिथं डरकाळी फोडली या मैदानात म्हटलं. आता काय डरपोक नाही म्हटलं आम्ही, तुमच्या दारात येऊन सांगतो म्हटलं, या शेतकऱ्यांची कळ काढायची असेल तर या मैदानामध्ये. आणि अजूनही सांगतो, जर शेतकऱ्यांना मनात आणलं तर तुम्ही पोलीस आणा, पॅरामिलिटरी फोर्सेस आणा, आणखीन काही आणा, हा बळीराजा माग आणणाऱ्यातला नाही.
आम्ही मागे हटणाऱ्यातली अवलाद नाही. अरे वर्षानुवर्ष निसर्गाशी दोन हात केलेला आहे. वर्षानुवर्ष आम्ही उन्हातान्हामध्ये काम करून राबलेलो आहोत. आम्हाला ही लढाई काही नवीन नाही, पण आमच्याच रक्तानात्याच्या लोकांच्यावर हात उगारायचे, हात टाकायची आमची संस्कृती नाही. म्हणून आजही माझा बळीराजा संयमानं आंदोलन करतोय. आज काय करतोय तो, त्यांचं एवढंच म्हणणं आहे की मी पिकवलेला माल मला विकायचं नाही, विकायचं नाही एवढं सांगतोय तो. जबरदस्ती आहे का तुमची? तुम्ही कोण आमच्यावर जबरदस्ती करणार? आणि मोदींना आणि फडणवीसना दोघांनाही एवढंच मला सांगायचं आहे की जर माझ्या शेतकऱ्यांनी विकायचं नाही असं ठरवलं तर ही भाराभर जी लोकसंख्या वाढवून ठेवलेली आहे त्याला दोन वेळेला खायला घालायला तुमच्याकडं तेवढं अन्नधान्य आणण्याची कुवत जगाच्या कुठल्याही बाजारपेठेमध्ये नाही. तोट्याची का होणार शेती करत आमचा शेतकरी उन्हातान्हामध्ये राबतोय, म्हणून तुमचे दोन सकाळ संध्याकाळ दोन वेळ तुम्ही दोन घास खाऊ शकता. अंबानीच्या आणि अडाणीच्या कारखान्यात गहू आणि तांदूळ करत तयार करण्याचा शोध अजून लागलेला नाही आणि लागणारही नाही. त्यासाठी आमच्या शिवारातच यावं लागेल, आमच्या शेतातच यावं लागेल. तुम्हाला जगात सगळं मिळेल, हायड्रोजन बॉम्ब मिळेल, अणुबॉम्ब मिळेल, पेट्रोल मिळेल, डिझेल मिळेल, सोनं मिळेल, काय वाटेल ते मिळेल, पण गहू तांदूळ मात्र आमच्या शिवारातच मिळेल, तिथे दुसरीकडं कुठेही मिळणार नाही. आणि हीच खरी बळीराजाची ताकद आहे. शेती व्यवसाय हा एकमेव व्यवसाय आहे. एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या शेतकऱ्याला दुसऱ्याच मागायची अपेक्षा करायची गरजच काय? आणि आम्ही शेतकऱ्याचं कर्ज संपवून टाका असं सांगतोय, म्हणजे शेतकऱ्यापुढे दया दाखवायची गरज नाही हो. काय गरज आहे शेतकऱ्यावर दया दाखवायची? आमची लूट तुम्ही केलेली आहे. एक साधं गणित तुम्हाला मी सांगतो, बाजारात मिळणारा भाव जरी यांनी आम्हाला घेऊन दिला असता तरी सुद्धा यांच्या दारात जायची आम्हाला गरज भासली नाही. कारण ती स्टेट बँक ऑफ इंडियाची चेअरमन अरुंधतीबाई भट्टाचार्य ती बडबडली एक दिवस, काय म्हणाली की या शेतकऱ्यांचं लाड चालू आहे, सारखं यांचं कर्ज किती वेळा माफ करायचं. त्या बाईला विचारायला पाहिजे, काय सासर सासरवाडीतनं पैसे आणले होतेस, काय बाहेरनं पैसे आणले होतेस आमचं माफ करायला? किती वेळा कर्ज माफ झालं शेतकऱ्यांचं?
एकदा अंतुले साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी सोसायटीची कर्ज त्यांनी माफ केली होती. व्ही पी सिंग पंतप्रधान झाले त्यावेळी शरद जोशींच्या सूचनेवरून त्यांनी दहा हजार पर्यंतची कर्ज माफ केलेली होती. आणि दोन हजार आठ साली मनमोहन सिंगांनी एकदा कर्जमाफी दिलेली होती. एवढ्या म्हणजे आतापर्यंत गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये फक्त तीन वेळा शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे. पण बोलताना असं बोलतात जणू काही शेतकऱ्यांचं प्रचंड लाड चालू आहे. आणि त्या अरुंधतीबाई भट्टाचार्याला तर लईच काळजी वाटली बँकेची. त्या बाईला विचारलं पाहिजे तुम्हाला पगार किती मिळतोय, बँकेत चांगलं काम करायला, नीट काम करायला, नीट कर्ज वाटायला पगार मिळतोय, पण स्टेट बँकेचा एनपीए सगळ्यात जास्त वाढत चाललेला आहे. आमच्या अरुण जेटलींनी गेल्या वर्षी बजेटमधनं त्या राष्ट्रीयकृत बँकांचा एनपीए कमी करण्यासाठी तीस हजार कोटी रुपये दिले. या वर्षीच्या बजेटमधनं एनपीए कमी करण्यासाठी त्यांना दहा हजार कोटी रुपये दिले आणि तरी सुद्धा यांचा एनपीए कमी होत नाही, कारण यांनी पैसे खाऊन टक्केवारी घेऊन विजय मल्ल्यासारख्या माणसांना नऊ नऊ हजार कोटी रुपयाची कर्ज वाटलेले आहे. ते विजय मल्ल्या क्रिकेटची मॅच बघत तिथं मजा मारत बसलाय इंग्लंडमध्ये. काय घेतली त्याची? अरे जरा लाज वाटली पाहिजे तुम्हाला. या पंतप्रधानांनी मन की बात म्हणून शेतकऱ्यांना सांगितलं की देशा देशाला डाळीच्या बाबतीत आपल्याला स्वयंपूर्ण करायचं आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हरभरा आणि तुरीचं उत्पादन वाढवावं, मुगाचं उत्पादन वाढवावं. लोकांनी विश्वास ठेवला, पाऊसही चांगला पडला, उत्पादन वाढलं, तूर चांगली पिकली. परिणाम काय झाला? तूर चांगली पिकली हे सगळ्यांना माहिती होतं. अरविंद सुब्रमण्यम नावाचा यांचा आर्थिक सल्लागार यांना चार महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं, देशामध्ये डाळीचं डाळवर्गीय पिकांचं विक्रमी उत्पादन होणार आहे. तरी सुद्धा यांनी पाच लाख टन डाळ बाहेरच्या देशातून आयात केली. त्याचा परिणाम असा झाला, अकरा हजार रुपये क्विंटल तुरीचा भाव असणारा चार हजार क्विंटल पर्यंत खाली भाव आला. म्हणजे क्विंटलला सात हजार रुपये कमी भाव मिळाला.
गेल्या वर्षी होता तेवढाच भाव या वर्षी जर का तुरीला मिळाला असता तर त्याचे पैसे किती झाले असते माहितीये? देशामध्ये झालेल्या एकूण तुरीचं उत्पादन गुणिले सात हजार हा जर हिशेब केला तर त्याचं उत्तर येतंय दोन लाख त्र्याण्णव हजार कोटी रुपये. म्हणजे केवळ यांच्या चुकीच्या धोरणामुळं एका तूर उत्पादक शेतकऱ्याचं या वर्षामध्ये दोन लाख त्र्याण्णव हजार कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. हा हिशेब जर का कांद्याच्या बाबतीत लावायचा झाला तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं एक लाख कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. हाच हिशेब जर सोयाबीनच्या बाबतीत लावायचा झाला तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं ब्याण्णव हजार कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. अशा वेगवेगळ्या पिकांचा जर का हिशेब केला तर यांच्या धोरणामुळं या देशातल्या वेगवेगळ्या पिकं घेणाऱ्या शेतकऱ्यांचं अकरा लाख कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आणि आमचं कर्ज आहे निव्वळ सत्तर ते ऐंशी हजार कोटी रुपयाचं. अरे कुठं सत्तर ऐंशी हजार कोटी रुपये आणि कुठं तुम्ही केलेलं एका वर्षभरामध्ये अकरा लाख कोटी रुपये, ते जर का बाजारामध्ये मिळणारा भाव तुम्ही जर आम्हाला मिळून दिला नसता तर आम्हीच मोदीला कर्ज दिला असतं, एवढा पैसा आमच्याकडे आला असता. याच शेतकऱ्यांना तुमच्या बुडाखाली उभवायला खुर्च्या दिलेल्या आहेत आणि त्या खुर्चींची ऊब जर तुम्हाला जास्त जाणवत असेल तर दोन हजार एकोणीस लांब नाही, दोन वर्षावरच आहे. आणि त्यामुळे तुम्हाला मग आम्ही हा बळीराजा बघून घेतल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून आमच्यावर कर्जमाफी देऊन कुणी आमच्यावर मेहरबानी करत नाही. आम्हाला स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार हमीभाव देऊन कुणी आमच्यावर मेहरबानी करत नाही. तो आमचा अधिकार आहे, तो आमचा हक्क आहे आणि तो हक्क आम्ही मागून बघू, मिळाला तर ठीक, नाहीतर तुमच्या नरड्यावर पाय ठेवून वसूल करू, एवढी ताकद आमच्या शेतकऱ्यांच्या मध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी ही लढाई आपल्याला पुढे न्यायची आहे. या लढाईमध्ये आता मागे हटायचं नाही. या लढाईमध्ये आता डोक्यातल्या बाकीचे सगळे विचार काढून टाकायचे. कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, कोण लहान शेतकरी आहे, कोण मोठा शेतकरी आहे, याचा अजिबात विचार करायचा नाही. जसा अर्जुनाला फक्त आणि फक्त माशाचा डोळा दिसत होता, त्याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा फक्त आणि फक्त शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेला बघायचा हाच दृष्टिकोन असला पाहिजे. आणि दुसरा काय असेल तर स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार हमी भाव म्हणजे परत आम्हाला आयुष्यात कुणाच्या दारामध्ये भीक मागायला जायची गरज भासणार नाही ही भूमिका घेऊन आपल्याला जायचं आहे. कशी दिशा द्यायची, कशा पद्धतीनं संप पुढे न्यायचा याचा विचार करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना उद्या आम्ही नाशिकला बोलावलेलं आहे. त्या ठिकाणी सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून पुढील आंदोलनाची दिशा ठरल त्या दिशेप्रमाणे आपल्याला जायचं आहे. खटल्याची, केसेसची चिंता अजिबात करू नका, कारण आज तुम्हाला मी सांगतो, यावेळी तुमचं काय, तुमच्या बाबतीत काय घडलंय मला माहित नाही, पण मला अनेक वकिलांनी सांगितलंय की या सरकार पुढे नमू नका, त्यांच्याकडे केसेस मागे घ्या म्हणून भीक मागायला जाऊ नका. जेवढ्या जेवढ्या तुमच्या केसेस असतील त्या सगळ्याच्या सगळ्या केसेस एक रुपया सुद्धा फी न घेता आम्ही चालवायला तयार आहे, पण मागं हटू नका. पाच तारखेचा बंद सगळ्या शहरातल्या लोकांनी पाळला आणि रिक्षावाल्यांनी तुमच्यासाठी मोर्चे काढले, छोट्या मोठ्या असंघटित कामगारांनी तुमच्यासाठी मोर्चे काढले, उद्योग उद्योजकांनी, छोट्या छोट्या उद्योजकांनी, कारागिरांनी तुमच्यासाठी एक दिवसाचा व्यवहार बंद ठेवला. याचा अर्थ ही एकट्या शेतकऱ्याची लढाई नसून आपल्या सगळ्याची लढाई आहे. हा मेसेज, हा संदेश जणू काही समाजातल्या प्रत्येक घटकाला आपल्याला दिला आहे. त्यामुळं ही लढाई आपली एकट्याची नसून सगळ्यांची आहे आणि सगळा सगळा सर्वसामान्य माणूस महाराष्ट्रातला आपल्या पाठीशी आहे. माग हटायचं काय कारण नाही, घाबरून जायचं काय कारण नाही. आणि त्यांना केसेस कसं मागे घेत नाही बाबा, आपल्याला दुसरं काय भानगडी आहेत काय? काय भानगडी बिनगडी काय नाही, फक्त केसेस आहेत त्या कशा मागं गाडीच्या आहेत ते माझं मला माहिती आहे. तुम्ही काही चिंता करू नका, फक्त लढा आणि लढत असताना मग काय व्हायचे होऊ दे, पण ही आर पारची लढाई आहे. आता मागं हटायचं नाही. आता जर का आपण मागं हटलो तर आपली दुसरी पिढी घरातली आपल्याला कदापि माफ करणार नाही. आपल्याला म्हणणार ज्यावेळी लढायला पाहिजे त्यावेळी तुम्ही शिकून घातला आणि आमच्या आयुष्याचं वाटोळं केला, त्यामुळे किमान आपल्या पिढी दुसऱ्या पिढीला आपल्याला चांगलं म्हणावं आपला अभिमान बाळगावा यासाठी तरी किमान आपल्याला लढत राहिलं पाहिजे. आणि ही या लढाईमध्ये तुमचं गाव एकटं नाही, अख्खा महाराष्ट्र मी एक केलेला आहे. नुसतं महाराष्ट्र नाही, देश पातळीवरच्या शेतकऱ्यांना मी एक केलेला आहे. कारण उद्याची मिटिंग झाल्या झाल्या मी लगेच मध्य प्रदेशला जाणार आहे. तिथं तिथल्या सरकारने आठ शेतकऱ्यांना गोळ्या घालून ठार केलेला आहे. त्यांना सुद्धा सांगणार आहे मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांना, गड्याहो तुम्ही एकटे नाही, उभा देश तुमच्या मागे उभा राहतो, परंतु लढायचं मागं सोडायचं. म्हणून देश पातळीवर संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांना एक करून ही लढाई त्या राज्यकर्त्यांच्या छाताडावर बसून आपल्याला लढायची आहे. आणि मग बघूया या दीड दमडीच्या पुढाऱ्यांचं पुढाऱ्यांची ही मनोकामना यशस्वी होते का आमचा दृढ निर्धार यशस्वी होतो हे मला दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी तुम्हाला एवढंच अभिवाचन देतो की या लढाईमध्ये तुम्ही एकटे नाही, उभा महाराष्ट्र तुमच्या पाठीमागं आहे. आणि तुम्ही जो काय पराक्रम केलेला आहे, तुम्ही जे काय तुम्ही जो काय लढाऊपणा दाखवला आहे त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. मोठ हे संघटित शक्तीचं प्रतीक आहे, म्हणून सगळ्यांनी घट्ट मोठ आवळून मी जी शपथ देतो ते माझ्या मागोमाग सगळ्यांनी शपथ घ्यायची. मी शपथ घेतो की
शपथ घेतो की
शेतकऱ्यांचे लाचारीचे जगणे संपवून
शेतकऱ्यांचे लाचारीचे जगणे संपवून त्यांना
त्यांना देशातील इतर नागरिकांप्रमाणे
देशातील इतर नागरिकांप्रमाणे सुखाने सन्मानाने जगता यावे याकरिता
सुखाने व सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव
शेतीमालाला रास्त भाव या
या एक कलमी कार्यक्रमासाठी
एक कलमी कार्यक्रमासाठी
संघटनेचा पाईक म्हणून
संघटनेचा पाईक म्हणून मी
मी सर्व शक्तीने प्रयत्न करेन.
सर्व शक्तीने प्रयत्न करेन.
या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदाचा
या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदाचा अडथळा येऊन देणार नाही.
अडथळा येऊन देणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
या सभेनंतर आपला आवाजने राजू शेट्टी यांना काही प्रश्न केले. पाहुयात काय होते हे प्रश्न आणि नेमके काय बोलले राजू शेट्टी. पहिला प्रश्न होता, सरकार म्हणतंय संप मिटला आणि शेतकरी नेते म्हणतात अजून नाही, नेमकं काय?
एक जून ते सात जून पर्यंत संप पुकारलेला होता आणि गेल्या सात दिवसामध्ये शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणानं या संपाला पाठिंबा दिलेला आहे. एका बाजूला सरकार सांगतंय की संपाचा फारसा परिणाम नाही, बाजार समित्या नीट चाललेल्या आहेत, आणि दुसऱ्या बाजूला तेच सरकार बाजारपेठे माल न आल्यामुळं झालेल्या नुकसान भरपा नुकसानीचे आकडे सुद्धा सांगत आहे. यातूनच सरकार व्यक्त करत असणाऱ्या अंदाजाचा भोंगळपणा लक्षात येतो. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल विकायला नकार दिलेला आहे. अनेक ठिकाणी शेतीमालाच्या वाहतुकीला शेतकऱ्यांनी अडथळे आणलेले आहेत. दुधाची मोठी टंचाई निर्माण झालेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दूध पुरवायला नकार दिलेला आहे. हे सरकार अडचणीत आलेलं आहे. एवढंच नव्हे तर हे सरकार घाबरलेलं सुद्धा आहे. फक्त आव आणतंय की आपण घाबरलेलो नाही, पण हे सरकार घाबरून गेलेलं आहे.
दुसरा प्रश्न होता, शिवसेना आणि तुमचे दोघांचे मंत्री सत्तेत आणि तुम्ही मात्र रस्त्यावर, दोघेही सरकारवर टीका करता, मग पाठिंबा नेमका कधी काटणार आहात?
सत्तेतून बाहेर पडण्याच्या संदर्भामध्ये येत्या काही दिवसामध्ये आमचा निर्णय होईल. हा निर्णय राज्य कार्यकारिणी घेईल आणि त्याची बैठक लवकरच होणार आहे.
आणि शेवटचा प्रश्न होता, कर्जमाफी केली तर फायदा फक्त मोठ्या शेतकऱ्यांनाच होणार आहे असं बोललं जात आहे.
एकदा शेती तोट्याची हे गृहीतक मान्य केल्यानंतर जेवढी जमीन जास्त तेवढा तोटा जास्त हे कळलं पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्याचा ज्या ज्यांची पोरं सरकारी नोकरीमध्ये आहेत, जे व्यापार करतात, जे ठेके घेतात, अशांचा सातबारा नका कोरा करू, त्यांना काही त्याची गरज नाही, परंतु खऱ्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा एवढंच आमचं म्हणणं आहे.